हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज टायटलवरून कळलंच तुम्हाला. नेमकं आज कसं असं नाही का, असं नाराज, बोर. आज कुठं करमना नाही, घरात बसू वाटा नाही आणि बाहेर बसू वाटा नाही. कसला दिवस उगवला आहे कसला नाही काहीच कळेना. झोपले होते मी थोडे वेळ, पण झोप झाली आता आणि काही कामं करूशी वाटाना. काम मसलं पडलं पण कामं करूशी वाटाना. बोर झालं बोर. गाया बसल्यात निवांत. यांचं जीवन सुखी आहे बुवा. हाड हाड जाऊन हौदात पोहत येते. बघ गाय किती निवांत बसल्यात. त्यांना कसलं टेन्शन, काही कुठं काही झालंय का, सुख आहे का दुःख आहे, नो टेन्शन. फक्त खायचं आणि बसायचं. माणूस म्हणतं मुक्या जत्रा मला कळत नाही का, पण कळतं का त्यांना बी, पण त्यांना वाचा नसती. त्याच्यामुळं त्यांचं नाही का दुःख असलं सुख असलं तर नाही का असं मनातच हे असतं त्यांचं. आपण बोलून दाखवतो नाही का आपल्याला सुख आहे आपल्याला दुःख आहे, तसं त्यांचं कसला विषय नाही. घरातच बसा वाटेना आज, मग बसली इकडं गायांपाशी याच्यावर येऊन मुरमावर मुरमावर येऊन बसले. आमच्या तिथं आज एक अशी अशी नाही का दुःखात घटना घडली, त्याच्यामुळे ना मला असं मला कुणाचं काही ऐकलं ना ते कुणाचं असो असं काही नाही का, म्हणजे ना आपलं घरचं दुसऱ्याचं काही काही दुसऱ्याचं दुःख असलं तर थोडं पर दुःख असल्यासारखं वाटतं. मला तसं हेच नाही होत काही भानगडी करून कुणाचं दुःख असो. माझ्या आई माझी आई एक्सपायर झाली ना तेव्हापासून मला कोणाचं दुःख म्हणलं का इकडंच असं हे होतं. एक तर आहे ना त्या शेजारच्या आजी का म्हणजे पंधरा दिवस झाले त्या दवाखान्यात होत्या ॲडमिट, चांगल्या होत्या, धट्ट अशा म्हणजे होत्या वयस्कारच, पण लय वयस्कार पण नाही. स्वतः असं करायच्या, हिंडायच्या फिरायच्या सगळीकडे, सगळीकडे हिंडायच्या काठी घेऊन. चांगल्या असताना त्यांना काही अटॅक आला, पंधरा दिवस झाले हॉस्पिटलमध्ये होत्या.
तर मी तिथं गेलते तर त्यांना भेटायला, तर बोलले त्या माझ्यासोबत, माझ्या पाठीवरून हात फिरवला, इथं दुखत आहे असं होतं आहे म्हणल्या, मला इथं जेवण जात नाही, कधी सोडतेत काय नो म्हणे, कधी सुट्टी होती काय नो, मला ना इथं लय कसं तरी होतं आहे, दवाखान्यात थांबू नाही वाटत. तर मी म्हणलं बरं लागल्यावर सोडते ना का, थोडी तुमची तब्येत बरोबर नाही आहे नाही का, म्हणून ठुलं आहे. आणि मग मी आले. तसं आम्ही रोज चौकशी घ्यायचो, बरं आहे का, बरं आहे का, बरं आहे का. तर त्या चांगल्याच होत्या ना, बऱ्या झाल्या, त्यांना आयुष्यातून बाहेर काढलं आणि जनरलमध्ये ठेवलं दोन चार दिवस. आणि अचानक काय आलं काय नाही, रात्री जास्त झालं. काल दुपारी ह्या टायमापासूनच चार वाजल्यापासून आयुष्यात घेतलं. तर रात आज सकाळ तर असं कळलं ते आपल्यात नाही आहेत. मग खरं सांगते, मला आहे ना रात्री तर रात्री झोप नाहीच आली बऱ्याच वेळा. असं धोका द्यायचं का काय माणसाच्या जीवनात खरं असतं क एवढं मरूपर्यंत माणसाला संसाराचीच हे असतं. माझं हे इकडे आहे ते तिथे आहे, हे असं आहे ते तसं आहे. आणि कोणाकडे कोणी वस्तू जरी असली तर माणूस हे करता, माझी वस्तू आहे त्याच्याकडे, माझी वस्तू आहे. पण दवाखान्यात आपण चांगले जातो आणि घरी येऊ म्हणून भरोसा नाही. तर कशासाठी एवढे हे करायची, खंता करायची. आज त्या एवढं गोकुळावानी भरलेलं सगळ्या माणसातून एकट्या गेल्या, ते जावं एकट्यालाच लागतं. पण लय वाईट घटना अशी नाही का, असं तो दिवस लय बोर जातो मग असं जर काही ऐकलं का कोणाचं. तर असं काय आम्ही तिकडे गेलतो, तिथून आल्यावर आहे ना मी स्वयंपाक केला, जेवले. काही करूशी वाटाणा जेवण तर नाहीच करूशी वाटत. असं असे अंत्यविधीवरून त्याच्यावरून आल्यावर जेवणच नाही करूशी वाटत. ते माणूसच आठवतं, कारण त्यांचा स्वभावच असं नाही का. आणि रोजच्या परिचयातल्याशिवाय रोज आम्ही कामाला जायचो आणि त्यांच्या दारातूनच जायचो तिथूनच, तर रोज बोलणार, स्वभाव लय छान. चाललं का लवकर चालली का, उशीर के झाला का, उशीर आज का उशीर केला, म्हणजे बोलल्याशिवाय ना त्या पुढं जाऊनच देत नव्हत्या. त्यांच्यासोबत बोलावंच लागायचं, मग पुढं जायचं. आणि सगळ्यांसोबत साऱ्या सगळं म्हणजे सगळे त्यांचे इतके गुण घेतात ना, अक्का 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 सगळ्यांसोबतच चांगल्या होत्या त्या. कधी असं कोणाला बिना अन्न पाण्याचं आणि त्याचं तर घरून तर कधी कोणाला जाऊन दिलं नाही. आपण सहज जरी गेलो ना तरी बस ना, चहा घे ना, हे कर ना, ते कर ना, काही खात हातात असल्या का धर हे खाई खाय थोडं. आपण नको नको म्हणलं तरी म्हणायचं खाय उशीक, खाय उशीक. म्हणजे असं इतका स्वभाव फ्रेंडली होता ना, त्याच्यामुळं रात्री धरूनच बोर झालतं. पण असं तरी असं वाटायचं होते ना त्याच्यातून की किती काही की तर किती काही सिरियस असते तर तसं अक्काचं एवढं नाही आहे, त्याच्यातून बी बरं होत्या आणि येत्या. पण नाही आणलं देवाने घरी त्यांना परत. आणि गेल्या त्या सगळ्यांना सोडून शेवटी. जावं तर लागलंच, लागतंच प्रत्येकाला. पण लवकर असं वाटतं म्हणजे नाही का, असं लईच थकल्या, लई असं असं टॉयलेटला जाता येत नाही, लगेच जाता येत नाही, स्वतःच्या हातानं खाता येत नाही. अशा व्यक्तीचं असं काही झालं तरी असं वाटतं बरं झालं जाऊ द्या, त्यांचे हाल होते. पण यांचं तसं काही नव्हतं, हे स्वतः करत होत्या आणि अजून चांगल्या होत्या, अजून चार दोन वर्ष तरी ठणठणीत राहिल्या असत्या. पण देवाचं तुटल्यावर कोणाचं काय चालत आहे का नाही. माणसाचं जीवन म्हणजे लई हे, पण तरी काही काही लई घमंड, कुणाला पैशाचा घमंड तर कुणाला कशाचा घमंड तर कुणाला कशाचा. काय खरं आहे माणसाचं. आणि परत म्हणते त्याच्या पोटाला आलं, त्याच्या पोटाला आलं, परत काही जन्म आहे का? जन्म एकदाच आहे, पण तो बी जगावा तर कशासारखं. सगळ्या आज असं कुणीच नाही का तिथं विधीला आले तर आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलं नाही, असं कुणीच नाही. बघा मग, कोणाला आठवण जरी आपली काढली कुणी तर त्याच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे. पण जग बी असं आहे ना आता, असं आप आपण असं म्हणतो, पण जग चांगल्याला चांगलं नसतं म्हणत. जे तोंडापुरतं गोड मतलबी असं वागन त्याला बी चांगलं म्हणत असतं. एखादं किती खरं वागलं ना त्याला ती कधीच खरं नाही म्हणणार, चांगलं नाही म्हणणार. त्याला उलट म्हणते ती भांडकुदळच आहे, ते अमकच आहे, ते असंच आहे, ते तसंच आहे, जग आणि जनार्दन असतं. पण अक्काने सिद्ध करून दाखवलं, खरं ते खरंच असतं. शेवटी खऱ्याचं कधीतरी खरं होतंच. नाही तोंडावर हे केलं ना तरी मागं का होईना माणूस त्या माणसाचे गुण घेतच आणि घ्यावाच लागते. एक दिवस तसा येतोच. परमेश्वर सगळ्यांनाच हे असतो, पण कधी काय म्हणतात ना, पारडं वर होतं, कधी खाली होतं, कधी कसं चालायचंच. लोकांचं लोक म्हणते तसं वागायचं नाही, आपल्याला पटन तसं राहायचं. आज त्या अक्काने केवढं मोठं नाव कमवून गेल्यात. सगळ्यांसोबत चांगल्या राहिल्या आणि चांगलंच नाव निघलं. संगत काय तर काहीच येत नाही, सगळं इथंच आहे, मोकळंच जायचं आहे आपल्याला. पण मूर्ती गेली तरी कीर्ती राहिली, असंच झालं पाहिजे. म्हणून नरड्यावर सूर्य आली तरी खरंच बोलायचं, खोटं बोलायचं नाही. भले आज आपण लोकांसमोर वाईट असू, समाज आपल्याला वाईट समजत असो, पण कधी ना कधी एक दिवस सत्याचं सत्य होतं. त्याच्यामुळं नरड्यावर सूर्य आली ना, तो कुणी असो, कुणी भला एखादा लय मोठा असो, काही काही लोकांचं कसं असतं, खोटं असलं तरी एखाद्याचं मोठ्या मोठा माणूस असला आणि ते खोटं त्याचं काही खरं नसलं तरी त्याच्यासमोर हा हा करायचं, कारण त्याला सपोर्ट करायचा, कारण तो लय चांगला मोठा आहे म्हणून. असं नसलं पाहिजे. तो कुणी मोठा असो किंवा आपल्यापेक्षा कुणी गरीब असो, कसाही असो, पण खरं ते खरं, खऱ्याला धरून चाललं ना तर सध्या तर जमा समाजासोबत समोर वाईट होतं माणूस, पण खरं होतंच, एक ना एक दिवस खरं होतंच. लोकांना तसं नाही लागत, वाईट व्हायचं नाही, फक्त खोटं का बोलणं आहे ना, कसं का वागणं आहे ना, फक्त लोकांच्या मनासारखं वागायचं. पण ते आपल्याला जमत बी नाही, आपण कधी बुवा तसं करणार बी नाही. मला असं आहे ना, माझं माझा स्वभावच असा आहे, मला खरं असलं ना मला त्याच्याशी हे नाही वाटत का मी याच्यासमोर वाईट होते, त्याच्यासमोर वाईट होते, मग आपण खो खोटंच खरं करायचं, तसलं मला नाही आवडत बी नाही, मी कधी केलं पण नाही. झालं तर झालं वाईट माणूस, पण खरंच राहायचं, खऱ्याला धरून चालायचं.
याच्यात म्हणजे असं काही अनुभव बघितले ना तर त्यातून असला अनुभव येतो का माणसासोबत काहीच येणार नाही. माणूस एकटंच येणार आहे आणि एकटंच जाणार आहे. आपण कोणाला किती आवडलं ना, त्याचं किती तोंड धरलं, किती त्याच्या पुढं पुढं केलं एखाद्याच्या, तर काही उपयोग आहे का? ते शेवटी आपल्याला एकट्याला जायचं आहे ना. वेदना, आपण आजारी पडलो तर आपल्याला वे वेदना एकट्यालाच भोगायच्या, आपल्याला एकट्याला जायचं. मग खोटं बोलून देवाची शिक्षा भोगिण्यापेक्षा खरं बोलून यांच्यापासून दूर राहिलं काय अवघड आहे. त्याच्यामुळं खरं बोलायचं आणि खरं वागायचं. अक्काने त्यांना देवाचा पण नाद होता आणि त्यांनी पण असं कधीच आधी म्हणते लई तकलीफ काढली, लई तकलीफ काढली, तर दिल्ली म्हणजे आपल्याला नाही माहिती त्यांनी कशी तकलीफ काढली कशी नाही, पण स्वभाव शांत होता आणि खऱ्याला धरून होत्या. त्यां ते आहे ना असं कधी असं त्यांना खोट्याची साथ द्यायला आवडलीच नाही. कोणाचं काही जरी झालं ना तर त्यांना जर आव पटलं नाही ना का हा हे बरोबर नाही आहे, तर त्या बोलतच नव्हत्या त्यांच्या, असं नाही का त्यामध्ये बोलायचंच नाही, गप्प बसून राहायचं. त्यांना मस्त कळायचं सगळं, पण कोण असं ऐकत नसतं. नंतर वय होत गेलं का माणूस काय म्हणते म्हातारीला काय कळतं, असं असं लोकांचा गैरसमज असतो. पण काही काही म्हातारे माणसं खूप काही मोठा अनुभव देऊन जातात. तसंच अक्काने दिला. मला त्याच्या दिवशी दवाखान्यातून बघून आले त्यांना त्या दिवशीच असं त्यां मी असंच बसले त्यांची सुनांनी गप्पा मारीत, तर त्या दिवशीच मला ते असं बोलता येईना त्यांच्या सुनांसंग, इतकं रडायला यायचं. म्हणजे एवढ्या चांगल्या होत्या त्या, पण खऱ्याला धरून वागल्या, पण खोट्या खोटं वागल्याच नाही. चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडला तर पूर्ण बघा. बाय.